अभिनेता Sharukh Khan जे आहेत त्यांचा मूव्ही जो आहे डंकी याचा फर्स्ट रिव्ह्यू जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते आलेला आहे. तर यापूर्वी त्यांचे दोन चित्रपट रिलीज झाले होते, पठाण आणि जवान. हे दोन्ही चित्रपट जे आहेत 2023मध्ये ब्लॉकबस्टर जे आहेत ते ठरलेले आहेत. आणि ट्विटर अकाउंटवरती या चित्रपटाचा पहिला रिव्ह्यू जे आहे ते आलेला आहे. तर हा रिव्ह्यू कसा आहे तेच आपण या मूवीबाबत जे आहे ते बघूयात. मूवी हब नावाच्या ट्विटर अकाउंटवरून डंकी या चित्रपटाचा पहिला रिव्ह्यू जे आहे ते शेअर करण्यात आला आहे. यामध्ये असं लिहिलं आहे की डंकी हा चित्रपट जो आहे Rajkumar Hirani यांच्या स्टोरी टेलिंगचा एक उत्कृष्ट नमुना आहे. असा चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीने यापूर्वी कधीही पाहिला नसेल. Sharukh Khan यांनी या चित्रपटामध्ये सर्वोत्तम अभिनय जे आहे ते केलेला आहे. त्यासोबतच चित्रपटाचा पहिला भाग म्हणजे की डंकीचा भारत ते लंडनचा प्रवास हा भाग तुम्हाला पात्र, कथा, कॉमेडी, रोमांस, प्रेम आणि मैत्री यांच्याशी जोडतो. तर चित्रपटाचा दुसरा भाग चित्रपटाची मुख्य कथा मांडण्यात आली आहे, जी पाहताना तुमचे डोळे पाणावतील. भारतीय चित्रपटसृष्टीत हा ऐतिहासिक सिनेमा ठरणार आहे, असंही या रिव्ह्यूमध्ये जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल हा चित्रपट जो आहे याला खरं जर पाहायला गेलं तर एक चांगला रिव्ह्यू भेटलेला आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की रिव्ह्यू जर पाहायला गेलं तर बऱ्यापैकी एक चांगल्या चित्रपटामध्ये काय असेल व काय नाही आपल्याला फर्स्ट हाफ व सेकंड हाफमध्ये या रिव्ह्यूच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. म्हणजे ओव्हरऑल हा रिव्ह्यू आहे एक चांगला रिव्ह्यू, चित्रपटाला पहिला रिव्ह्यू जे आहे भेटलेला आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की चित्रपटाचे आता नवीन नवीन रिव्ह्यू तर येतच राहतील, त्यामुळं नक्कीच हा चित्रपट आता रिलीज झाल्यानंतर आपल्याला समजेल की कसा आहे व कसा नाही. तर ओव्हरऑल चित्रपट जो आहे लवकरच आपल्या प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते येणार आहे. दोनच दिवस चित्रपटाच्या रिलीजसाठी बाकी आहेत. तर तुम्ही डंकी या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर या चित्रपटाला त्या मेन तर सांगायचं राहिलं की किती स्टार रिव्ह्यू दिलेले आहेत, तर 5 स्टार रिव्ह्यू या चित्रपटाला त्या युजरने जे आहे ते दिलेले आहेत. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.